संत एकनाथ महाराजांच्या पालखीचं आज बीड जिल्ह्यात आगमन झालं. पारंपरिक टाळ मृदुंगाचा गजर, फटाक्यांची आतषबाजी आणि ढोलाच्या तालावर शिरूर शहरामध्ये नागरिकांनी उत्साहात पालखीचं स्वागत केलं. दुपारी शिरूरमधल्या हनुमान मंदिरात विसावा घेतल्यानंतर ही पालखी खांद्यावर घेऊन शिरूर इथल्या राक्षस भुवन इथे मुक्कामासाठी नेण्यात आली असून आज ही पालखी इथेच मुक्काम करणार आहे. या पालखीमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक पाहायला मिळालं. ही पालखी शिरूरमध्ये दाखल झाल्यानंतर स्थानिक मुस्लिम नागरिकांनी पालखीतल्या वारकऱ्यांना केळी आणि फराळाचं वाटप केलं. नाथांच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली असून उद्या ही पालखी पाटोद्यामार्गे पंढरपूरला जाण्यासाठी मार्गस्थ होईल. नाथांच्या पालखीसह आज संत मुक्ताबाई पालखीचंही बीड शहरात आगमन झालं. जालना रोड मार्गावरून ही पालखी शहरामध्ये दाखल झाली. माळी वेस इथे या पालखीचा आज मुक्काम असणार आहे. उद्या बिंदुसरा नदीच्या पुलाजवळील मुक्ताईचे आजोबा गोविंदपंत यांच्या समाधीस्थळी मुक्ताई आणि आजोबा गोविंदपंत यांची भेट होईल. राज्यभरातून आषाढीसाठी अनेक दिंड्या पंढरपूरकडे.